दादा, आपण मका हार्वेस्टिंग मशीन आणलेलं आहे, तर त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा आहे आणि तालुक्यातही पहिलं आपण मशीन आहे का?
पहिलंच मशीन आहे. शेतकऱ्यांचा फायदा म्हणजे मजुराअभावी एकदम बेस्ट पर्याय हा. कारण पहिल्यांदा म्हणजे मजूर भेटत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा. आणि भेटलं तरी पण 5,500 रुपये एकाने एकरने खर्च वाढतो. हा 3,000 रुपये एकरचा खर्च आहे, त्याच्यात डायरेक्ट मका काढून रेडी मिळतो शेतकऱ्यांना. हा एक मोठा फायदा होऊन जातो आहे. आणि जास्त दिवस दमायचं काम राहत नाही बुवा शेतकऱ्यांना, हा एक फायदा होऊन जातो आहे.
तर जे किती वेळ लागतो मशीनने साहाय्याने जर आपण मका काढणीला केली तर?
एक एकरसाठी साधारणतः 20 मिनटं, अर्धा तास हार्वेस्टरच्या साहाय्याने काढायला वेळ लागतो त्याला.
अर्धा तास लागतो. आणि जर मजुराच्या साहाय्याने ते काढले असते तर किती वेळ लागतो?
मजुराच्या साहाय्याने करायचं ठरलं तर त्याला 4 ते 5 मजूर मोडणं किंवा कापायचं ठरलं तर त्याचे 4-5 दिवस काम चालतं साहेब.
हां हां.
कारण विषय असा आहे, एकरसाठी 4 मजूर लागतात. त्याच्या पहिले मोडणीचं काम चालतं, दुसऱ्या दिवशी कापणीचं काम चालतं, 2 दिवस चालल्यानंतर बांधणीचं काम चालतं, त्याच्यानंतर कडबा गोळा करावा लागतो, त्याच्यानंतर भुट्टे गोळा करावा लागतात, मग काढणी. म्हणजे 8-10 दिवस, 15 दिवस वेळ लागतो याला.
म्हणजे हे हार्वेस्टिंग मशीनच्या साहाय्याने जर लगेच काम होतं आणि जे मार्केटला जात
एकाच दिवसात काढून डायरेक्ट मार्केटला पोहोचवू शकतो शेतकरी.
पोचू शकतं.
हो,
म्हणजे वेळही वाचतो आणि पैसाही वाचतो,
पैसेही वाचतो, सर्वात महत्त्वाचं वेळ वाचतो आणि पैसा वाचतो.
पैसा वाचतो. आपल्या तालुक्यात हे याच वर्षी आपण आणलं आहे का मग?
या वर्षी सुरू केलं आहे आपण पहिल्यांदा.
सुरू केलं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी असं हे मशीन आहे,
एकदम बेस्ट पर्याय आहे शेतकऱ्यांसाठी.
पर्याय आहे. काय नाव आहे आपण?
माझं प्रवीण पोपट हाडपे, आप्पा हाडपे म्हणून ओळखतात, प्रॉपर चारडी.
ओळखतात. चाडी.